महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरात बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. आई तुळजाभवानी देवीचे भाविक हे संपूर्ण देशभरात पसरलेले आहे. हे भाविक शारदीय नवरात्रोत्सव काळात आई तुळजाभवानी देवीच्या दर्शनाला तुळजापुरात मोठ्या संख्येने येत असतात. याच काळात आई तुळजाभवानी देवीच्या मंदिर संस्थांकडून आई तुळजाभवानी देवीचं जे सशुल्क दर्शन आहे त्याच्या दरामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. देणगी दर्शन पास जो की सुरुवातीला दोनशे रुपयांना मिळायचा तो आता तीनशे रुपयांना मिळणार आहे. तर पाचशे रुपये देऊन मिळणारा देणगी दर्शन पास हा आता एक हजार रुपयांवर गेलेला आहे. यापूर्वी दोनशे रुपयांना स्पेशल गेस्ट दर देणगी दर्शन साठी पास मिळायचा, त्यासाठी देखील आता पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत. नवरात्रोत्सव काळात ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात तुळजापुरात भाविक करत असतात, अनुषंगानं मंदिर संस्थांकडून हा निर्णय घेण्यात आला आहे.